अगं रडतेस कशाला? ह्या यांच्यासारख्या नालायक माणसं जर समाजात असले ना तर आपल्यासारख्या गरीबावर हा असाच अत्याचार होत राहील. आणि हे तारा कुठे गेली?
त्या महिला मंडळाच्या मीटिंगला गेले.
बाहेर जाऊन फक्त माराच करते का? नाही हा घरामध्ये असा अंधार आणि बाहेर का दिवे लावते का? नाही मी म्हणतो नाही, हा घरामध्ये असा असा हा बाजार आहे. हे कोणता काम करते हे समाजसेवेचा? या ताराबाईवर मारा पाहिजे. त्या बाईला सांगून ठेव दूधवाला आला होता म्हणून. नाही तर मी रेटल्याशिवाय ठेवत नाही आता ताराचा. माले लहान ना मोठी भस काही चालत नाही. माझ्या घरी फुटाले बांधून ठेवलो का मग मी कसं आहे राव, मग मी विचार नाही करत. आता तू माझी होस कोणीतरी म्हणून सांगतो नाही का? आता भाऊसोबत संबंध आहेत म्हणून बरं, अशी काऊन पक्कीच धकलल्यासारखी करतेस तर बाई तू? आता आता असा प्रसंग झाला, दमा दाटली असेल बस.
अरे काय करू, कंटाळली मी माझ्या जीवनाशी.
हो कंटाळली ते ठीक आहे, पण अशी पक्की थंडी भरल्यासारखी नाही करायला पाहिजे ना. मी का म्हणतो त्या ताराबाईले सांग, म्हणजे का म्हणते अजून भाऊचा काही योग योग आहे का नसे यावर्षी?
मला माहित नाही.
तुला माहित नाही? एका मांडवात करून टाका तो काय भाऊ का करतो? असे फालतूचे धंदे महिलमचे हरामखोर येऊन जातात. का म्हणतेस आणखी?
तुझं मी सांगतो.
पण बाईले सांग त्या ताराबाईले, नाही तर मग मग जनावर मी घरी नेऊन बांधतो. येतो बाईले सांग.
हो सांगतो.
तुम्ही तर नेहमीच पोचता बे, आता काय म्हणण्यात काय अर्थच नाही.
नमस्कार प्राध्यापक साहेब.
नमस्कार.
कशी काय तब्येत, कशी काय आहे तुमची?
तुमच्या कृपेने सर्व काही ठीकच आहे.
ठीक आहे ना? म्हणजे आत्महत्येपासून प्रवृत्त करण्यासाठी आम्ही तुम्हाला जे औषध दिली त्याचा फायदा काहीतरी झाला वाटते.
तुम्ही माझे जीव घेतला.
बाबाराव चला काही, पण मला एक कळलं प्राध्यापक, तुमचा भाऊ अजय, त्याला नोकरीला डोनेशन पाहिजे आणि त्याला पैसे द्यायला मी तयार आहे. म्हणजे मी नाही, सावकार होऊन कर्ज मागून त्याच्या नोकरीला डोनेशन द्यायला मी तयार आहे.
किती पैसे लागतील?
बाबाराव किती पैसे म्हणतो तो अजय?
नाही, असे भाषण आहे का प्राध्यापक?
अरे तत्पूर्वी
तुमच्यासाठी घाबरत होता म्हणून त्याला मी रस्त्यामध्ये अडकून ठेवला.
अरे हे घर त्याचंच आहे, आपल्या घरी यायला असं मनात संकोच बाळगायचा नसतो. अरे अजय,
ये अजय.
होय दादा.
अरे तुला आम्ही वारंवार सांगत आलो ना, तुझ्या नोकरीसाठी हा विद्याधर काहीही करायला तयार आहे. अरे संस्थेकडून कर्ज घेतला असता तेवढ्याच वागलं नसतं ना, आपलं घर आणि शेती आपण गहाण ठेवलं असतं, समजलं? आणि हे वाक्य सांगण्यासाठी परक्या करवी आपण का म्हणून सांगा रे? म्हणून माझे काहीच राहिले नाही का रे तुझ्यावर?
तसं तसं नाही दादा, मला मला वेळच मिळाले नाही. बरं झालं बाबारावांनी प्रहार साहेब मिळाले, त्यांनी सांगितलंय मदत करतो म्हणून, पण पण त्यांच्याकडून सुद्धा आणि आणि थोडीफार तुझ्याकडून होत असेल तर दादा प्लीज थोडी मदत कर रे. आणि काही डॉक्युमेंट त्याच्यावर सही घ्यायची आहे दादा.
बाशिया तेवढं काय, फक्त प्राध्यापकाची फक्त एक सही आवश्यक आहे, बस एवढंच झालं.
पण एक प्राध्यापक, तुमचा भाऊ जेव्हा आम्हाला मित्र मानता, बाबाराव आणि हा प्रहार तुमचा मित्र, तर तेव्हा तुमचाही भाऊ आमचा कोणतरी भाऊच ना. मग हे असे कसले विचार करता हो प्राध्यापक?
मी अजयच्या नोकरीसाठी कुठलाही विचार करत नाही. एकच साईन नाही तर 56 साईन करू शकतो.
करू शकता ना?
पण नाही पाहिजे प्राध्यापक, एकच साईन पाहिजे बस.
छप्पन नाही, फक्त आम्हाला एकच साईन पाहिजे. या बाबाराव, आणि देऊन टाका त्या सावकाराकडून यांना कर्ज आणि लावा ज्याला नोकरीवर.
या
या स्टॅम्प पेपर घ्या बाबाराव आणि मारा या प्राध्यापकाची सही.
साहेबांचा हात कापत असतील याच्यावर रामबाण उपाय एकच, बस बस.
या बस एकच साईन आहे प्राध्यापक.
अहो तुम्ही माझे जीवलाग मित्र आहात.
नाही प्राध्यापक, विश्वास नसेल तर वाचून घ्या अगोदर.
वाचून घ्या, आम्ही तुमचे मित्रच ना बाबाराव. काय
नाही म्हणतात ना, नाही म्हणतात ना, भावाने भावांना काटा काढला, कसं होता कामाने कसं.
झालं बस बा. प्राध्यापक, आपल्याला एवढंच पाहिजे होतं. आपल्याला फक्त तुमची सही आवश्यक होती प्राध्यापक.
अजय, तुला नोकरीला आम्ही कर्ज दिलाय आणि तेही व्यापाऱ्याकडून मागून, त्याचा साक्षीदार तू आहेस. ठीक आहे?
हो, पण तेवढा दादांचा पण अधिकार आहे व.
अरे दादा साक्षीदार आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी गहाण आहे. त्याच गहाणावर आम्ही त्या सावकाराकडून तुझ्या नोकरीसाठी कर्ज दिलाय. तेव्हा फेडायचा अधिकार सुद्धा कोणाचा? दादाचा. ना बाबाराव?
हा बरोबर आहे, एकदम बरोबर. पण माझ्या घरामध्ये कुणी नाही ना? नाही म्हणजे घरामध्ये कुणी नाही ना?
बाबाराव, नोकरी दिली ना, मग चला ना.
हा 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 जायचं आपण. आ आ कोण निघायचं? अजय भाषा आता निघतो आम्ही.
हो हो,
मी पण येतो. अच्छा चला.
चला. प्राध्यापक विद्याधर, विद्या या प्रहारशी प्रेमाचं चाडं करून या प्रहारला धोका देते ना, बाग तुझ्या सुखी संसारात आणि या संसाराच्या खेळात कसं खेळ, अरे नाही कसाचा गोट्या टाकून नाही या संसाराच्या राख रांगोळ्या केल्या ना, तर बाग बघतच राहा, प्रहार महाकाळ म्हणून नावच सांगणार नाही. आणि विद्या, अगं ज्या प्राध्यापकाच्या नावानं कपाळावर कुंकू लावून सुखी संसारात सुखी आहेस ना, ते तुझं कपाळ मला कोरड करायचंय, कोरड. बस एकच ध्येय.
अहो, हे काय केलं तुम्ही? काय केलं तुम्ही? एका कोणाच्या स्टाम्प सही केली? अहो, ते वाचलं सुद्धा नाही तुम्ही. अहो, असं का केलं? फक्त दारूसाठी?
मी काय केलं? काय केलं? काहीच नाही केलं.
तुला कसं माहीत मी काहीतरी केलं म्हणून? नवऱ्याने केलेल्या कृत्याकडे बायकोने कटाक्षाने पाहावं असं कुठं लिहिलं आहे का? आणि चोरून चोरून त्या खिडकीतून तू काय आमच्या म्हणजे इथं प्रकार काय घडतो म्हणून तू काही बघायला थांबली होतीस का?
अहो झालं गेलं सारा विसरून जाओ.
ना तुला कशावरून माहीत की मी दारूसाठी स्टॅम्पवर साईन मारली म्हणून?
अहो मला तसं म्हणायचं नव्हतं.
नाही, दारूचा तिरस्कार का म्हणून एवढं? समजा दारू जर वाईट राहिली असती तर महाराष्ट्र शासनाने परवानगी दिलंच नसते ना. सर्रास परवानगी मिळतात दारूसाठी. कधीही बायकोपेक्षा दारू ही सरस.
अहो असं का बोलता?
कमीत कमी या जन्मात तरी तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी या विद्याजवळ उत्तरच नाही या प्रश्नाचं.
हे बघा, अहो झाला गेलं सारा विसरून जाओ.
कसा विसरू? आणि
आणि जर आपल्या लेकरासाठी तरी, या होणाऱ्या बाळासाठी तरी.
कोणतं बाळ? काय बोलतोयस तू? कोणतं बाळ? ज्या बाळाच? कशाच बाळ? हा विद्याधराला कुणाचा बाप होण्याच
असं बोलू नका हो.
हा पातक घ्यायचं नाही. तो बाळ आहे फक्त अरविंदच, या विद्याधराच तरी नाही. तुम्हाला माहित आहे स्त्रियांच्या डोळ्यातील अश्रू हे भस्म असतात. नवऱ्याचं हृदयाचं पाणी पाणी करून आपलं काहीतरी हित साध्य करायचं एवढंच फक्त अश्रू शिकवतात त्या डोळ्यातील.
काय बोलता तुम्ही? सारा संसाराच्या वाटोळं लावलं तुम्ही.
काही कवी आणि लेखकांनी म्हटले आहे की पत्नी ही क्षणाची असली तरी अनंतकाळची माता, पण ही उक्ती तुला तरी लागू नाही का? तू फक्त आहेस विद्या. मला जे काही प्रवचन वगैरे काय करायचं आहे, फक्त मला प्यायचं आहे दारू.
दारूमुळे संसार उद्ध्वस्त होते.
असा कोण म्हणतो
का तुम्ही असं वागता हो? का असं वागता? सांगा ना, असं का वागता?
ना? मी तुझा काही गुलाम नाही तुझा ऐकायला. तू म्हणलीस आणि मी दारू सोडून देईन, असं तेव्हाच होणार नाही.
असं मी काय करू की जेणेकरून तुम्हाला माझी सत्यता पटेल?
काय करू? फक्त मंगळसूत्र हवा आहे, मंगळ, फक्त मंगळसूत्र.
ते मी कधी देणार नाही.
काय देणार नाही?
नाही, माझा जीव घेतला तरी चालेल, पण मी मंगळसूत्र देणार नाही. असं करू नका. अहो, मी तुमच्या पाया पडते हो. असं नाही, नाही हो. अहो, असं का करता? नाही हो. नाही, नाही.
विकळ परी देवा तू
अहो, नाही. अहो, सोडा ते. अहो, सोडा.
आहेस चराचा, परिकार पळती या पदरी निराशा हा खेळ संसाराचा, हा खेळ संसाराचा, हा खेळ संसाराचा, हा खेळ संसाराचा. हे धुंद जगण्याची, हे जगण्याची आशा, परिकार पळती या पदरी निराशा, या पदरी निराशा हा खेळ.
अरे वा, खाऊ आणलंय तुझ्यासाठी.
तू आणि इथं
हो ताई, आईने तुझ्यासाठी खाऊ पाठवला.
काय? मावशीने माझ्यासाठी खाऊ पडवला?
होय.
आणि कशाला आणला तू? तुला माहित आहे, तुझ्या भाऊजींनी मला माहेरचं एक दाणा सुद्धा घ्यायचं नाही असं बदाम सांगितलंय, तेव्हा हे मी घेऊ शकणार नाही रे, नाही घेऊ शकणार.
काय ग ताई, माझ्या आईनं पाठवलेला खाऊ सुद्धा तुला चालत नाही, म्हणजे माहेरचे तुला काहीच नको काय?
हे परमेश्वरा, मी किती दुर्भाग्य आहे रे. माझ्या आई बाबा जेव्हा मरण पावले तेव्हा मला का घेऊन गेला नाही? हे दिवस तिथे पाहतच आले नसते मला. काय दोष आहे रे माझा, सांग ना, काय दोष आहे? कोणता गुन्हा केला मी? हे एवढे दुःख माझ्या वाटेला आले.
अगं असं बोलू नकोस ग. हे दिवस आम्हाला काय दाखवले परमेश्वर, हे तू स्वीकार कर.
नाही रे, नाही. अरे तू जा इथून, जा जा तू इथून जा.
वाह, घराच्या चार भिंती सुद्धा तुम्हाला कमी गेल्या नाही म्हणून या चौरस्त्यावर येऊन सुद्धा प्रेमाच चाड.
नाही हो,
अरे कुठे मिळालंय पाप?
भाऊजी काय बोलताय तुम्ही हे?
मी काय बोलतो? तुम्ही जे करता, तुम्ही जे भेटता ते योग्य करतो, आणि मी जे बोलतो दारू पिऊन बोलतो असं म्हणायचं आहे का?
आईनं पाठवलं.
अहो तसं नाही हो. मावशीने माझ्यासाठी खाऊ पाठवलं म्हणून तो द्यायला आला होता मला. आणि तुम्ही समजता तसं काही नाही.
खाऊ खाऊ अरविंद खाऊ तुला देतो नाही का? आणि मी तुला सांगितलं की तुझ्या मायेचं अन्नाचं कण सुद्धा मला नको आहे. माझ्या घरातल्या अन्नाचा कण सुद्धा स्पर्श करायला नाही पाहिजे असं मी तुला वारंवार सांगितलं. नवऱ्याचा बोल म्हणजे कांद्याचा बोल असं तुला वाटते का? एवढंच नव्हे तर तुझ्या नातेवाईकांना सुद्धा माझा उंबरठा चढायचा नाही म्हणून असं स्पष्ट बजावलं असताना सुद्धा वारंवार भेटी देतात.
परमेश्वरा परमेश्वरा, आणखी किती ऐकवत असतो मला? हे दिवस पाहण्यासाठी मला इथं ठेवलं का जिवंत? काय हो, मी तुम्हाला क्षमा मागते हो.
अरे क्षमा याचना करून काही मी देव नाही किंवा परमेश्वर नाही तुला क्षमा करायला. फक्त साधा माणूस आहे, मड्डी विद्याधर.
रडू नकोस.
हो तोच,
मार्ग निघेल आपला.
हो तुलाच आधार देईल अरविंद. नाहीतरी हा विद्याधर मड्डी विद्याधर झाला ना. आधार द्यायला अरविंद आहे, होणाऱ्या मुलाचं बाप आहे. विद्याधरा, अरे विद्याधरा, काय उरलं रे?
असं का,
फक्त त्या मदिरेची संगत.
असं का बोलता?
हे माहेरच खाऊन असून.